सिंधुदुर्ग जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसानं जोरदार हजेरी लावली. सावंतवाडी, बांदा, कुडाळ आणि दोडामार्ग या सगळ्या भागात मुसळधार पाऊस झालाय. सलग दोन दिवस झालेल्या पावसानं सर्वत्र पाणीच पाणी झालंय. तसंच दोन दिवसांपासून जिल्ह्यातल्या काही भागात विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झाला असून बी एस एन एलची सेवा सुद्धा कोलमडली आहे. तिकडे मराठवाड्यात लातूर जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस झाला. सलग अर्धा तास कोसळलेल्या पावसानं आष्टामोड, लातूर ग्रामीण, मुरुड, रेणापूर, पानगावात पाणीच पाणी झालं. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच पावसाचं वातावरण दिसत होतं, तर नांदेड जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पावसानं अक्षरशः अनेकांना झोडपून काढलं. शहरात सुमारे पाऊण तास जोरदार पाऊस झाला. महाराष्ट्र देशामध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. मात्र ब्रेकवर जाताना राज्यात मान्सूनची स्थिती काय आहे पाहूयात.
नमस्कार, मान्सून अपडेटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मान्सूनचा देशातला प्रवास नेमका सध्या कसा सुरू आहे ते आपण रोज जाणून घेतो ABP MAJHAवरती. आजचा प्रवास जो मान्सूनचा आहे तो आपण बघतोय. खरं तर बारा ते सतरा जूनच्या दरम्यान मान्सून इथपर्यंत पोहोचलेला आहे, म्हणजे जवळपास अर्धा ते पाऊण महाराष्ट्र जो आहे तो आतापर्यंत मान्सून व्यापलेला आहे. वरचा जो उत्तर महाराष्ट्र आहे तिथपर्यंत अजून मान्सून पोहोचायचा आहे आणि एकूणच अर्ध्या भारतभर जो आहे तो मान्सून पोहोचलेला आहे. सॅटेलाइटची दृश्य आता आपण बघतोय. सॅटेलाइटच्या दृश्यानुसार आपल्याला कळू शकतं की हा जो मान्सूनचा पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये ढगांची जी घनता आहे ती मोठ्या प्रमाणात सध्या आपल्याला दिसते. हे सॅटेलाइटचे दृश्य आहे, पण महाराष्ट्रामध्ये किती पाऊस पडलेला आहे विभागवार आपण त्याची आकडेवारी काय आहे ती जाणून घेतोय. खरं तर कोकण विभागामध्ये सरासरीच्या चाळीस टक्के जास्त पाऊस झालेला आहे. सरासरी दोनशे सत्तेचाळीस पूर्णांक सात मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद होत असते, पण प्रत्यक्षात तीनशे सव्वीस पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस जो आहे तो आतापर्यंत झालेला आहे. आपण मराठवाड्यातली सरासरी बघतोय. मराठवाड्यात तर एकशे सत्तावीस टक्के जास्त पाऊस झालेला आहे. खरं तर हे अरिष्ट म्हणावं का, तर कारण अगदी कमी दिवसामध्ये जास्त पाऊस झालेला आहे. सरासरी त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस पडतो, पण आता प्रत्यक्षात एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस जो आहे तो मराठवाड्यात झालेला आहे. मध्य महाराष्ट्रातली स्थिती आपण बघतोय. मध्य महाराष्ट्रात आता मान्सून दाखल झालेला आहे, पंच तरी पंचावन्न टक्के जास्त झालेला आहे. बासष्ट मिलीमीटर पाऊस जो आहे तो तिथं पडणं अपेक्षित असतं, सरासरी तिथली ती आहे, पण शहाण्णव पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस जो आहे तो आतापर्यंत तिथं पडलेला आहे. विदर्भात आता मान्सून दाखल झालेला आहे, बासष्ट टक्के तिथं पाऊस पडलेला आहे. सरासरीच्या अठ्ठेचाळीस पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस तिथला सरासरी आहे, पण आजपर्यंतचा पण एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस तिथं प्रत्यक्षात पडलेला आहे.